Kolhapur महापालिकेनं आज दुसऱ्या दिवशीही अतिक्रमण निर्मूलन मोहीम राबवली. जिल्हाधिकारी कार्यालय, सर्किट हाऊस, यल्लम्मा मंदिर चौक, खानविलकर पेट्रोल पंप परिसरात ही मोहीम राबवण्यात आली. त्यामध्ये विनापरवाना 11 शेड, 13 हातगाड्या, 7 डिजिटल बोर्ड अतिक्रमण निर्मूलन पथकानं जप्त केले. दिवसेंदिवस वाढत गेलेल्या विविध प्रकारच्या अतिक्रमणांमुळे Kolhapur शहराला बकाल स्वरूप आलंय. त्यातून नागरिकांमध्ये निर्माण झालेला असंतोष आणि उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार सोमवारपासून Kolhapur महापालिकेनं अतिक्रमण हटवण्याची मोहीम हाती घेतली आहे. आज मोहिमेच्या दुसऱ्या दिवशी जिल्हाधिकारी कार्यालय, सर्किट हाऊस, यल्लम्मा मंदिर चौक, खानविलकर पेट्रोल पंप परिसरात मोहीम राबवली. यामध्ये विनापरवाना 11 शेड, 13 हातगाड्या, 7 डिजिटल बोर्ड अतिक्रमण निर्मूलन पथकानं जप्त केले. महापालिकेच्या चारही विभागीय कार्यालयांमार्फत ही मोहीम प्रशासक के मंजुलक्ष्मी यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. यापुढेही ही मोहीम सुरू राहणार आहे. या मोहिमेमुळं अतिक्रमणधारकांमध्ये खळबळ उडाली असली तरी सामान्य नागरिकातून या मोहिमेचं स्वागत होतंय.